नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील माळीपेठ परिसरात राहणारे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे मेहकर शहर उपाध्यक्ष अनिसभाई शाह हे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये उभे राहणार असून त्या दृष्टीने त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. वॉर्डातील अनेक गोरगरीब अनिसभाई शहा यांच्या पाठीमागे असून या अगोदरही अनिसभाई शाह यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचा केवळ 35 मतांनी पराभव झाला होता. मात्र यावेळेस अनिसभाई शाह यांनी पूर्ण तयारी केली असून वॉर्डातील लोकांच्या आशीर्वादाने ते पुन्हा निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी अनिसभाई शाह यांच्या वॉर्डातील लोकांशी संपर्क करून अनिसभाई शाह यांच्या संदर्भात माहिती घेतली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आलो आहोत आता माळीपेठमध्ये, म्हणजे मेहकर शहरातील जो माळीपेठ भाग आहे त्या माळीपेठ भागामध्ये येईल आपण. या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका 2-2.5 महिन्यावर आहेत. नगरपालिकेच्या दृष्टीने मेहकर शहरामध्ये सर्व इच्छुक उमेदवार, जे आजी माजी उमेदवार येतात, ते निवडणूक लढण्याच्या तयारीमध्ये येतात. आपल्यासोबत अनिसभाई शहा येतं. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचं काम करतात, ते शहर उपाध्यक्ष येतं आणि त्यांची इच्छा आहे, मागच्या वेळेस बी 2016मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा याच वार्डातून ते निवडणुकीमध्ये उभे होते.
MIM.
अवघ्या 35 मतांनी त्यांचं या ठिकाणी त्यांना यश आलं नव्हतं. यावेळेसही त्यांची इच्छा आहे. काही मंडळी त्यांची शेजारी पाजारी यासोबत आपण आता पहिले अनिस भाईला विचारू की त्यांची इच्छा काय आहे आणि त्यानंतर बाकीच्या लोकांची आपण माहिती घेऊ थोडीफार. अनिस भाई, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करता?
सर, मी रागाचं काम करतो आणि मी माझं असं आहे, महाविकास आघाडीहून मी असा निघतो होणार आहे, म्हणजे इथं मी निवडून येणार असं आहे. आणि माझ्या संग किशोर भाऊ गारोळे, जे गरिबांचे सगळ्याचे आशिष भाऊ राठे आणि आजे जे आमचे आमदार साहेब आहे, आमचे सिद्धांत खरात, हे बी साहेब आम्ही यांनी मेहनत केली म्हणून आम्ही निवडून येलो, साहेब निवडून येले. आणि आता आम्हाला साहेबाचा पुढाकार आहे, साहेब आमच्या पाठीमागं आहे. आमच्या मागं आशिष भाऊ राठे, आमच्या मागं किशोरभाऊ गारोडे यांच्या नेतृत्वात आम्ही ते सगळं आम्ही करणार आहे. आणि साहेबांना आम्हाला आश्वासन दिले का बुवा तुम्ही या वार्डामध्ये तुम्ही येणारच आणि अशी आम्हाला गोष्ट करेल साहेबांना. तर आम्ही त्या साहेब
तुम्ही मागच्या वेळेस जेव्हा निवडणूक लढवली होती तेव्हा कोणत्या पक्षावर होती ना तुम्ही कितीवर होते?
हां. साहेब, मी MIMवर होतो. मी MIMनं फक्त 35 वोटानं पडेले आणि दुसऱ्या नंबरवर मी येईल आहे साहेब.
बर.
तिसऱ्या नंबरवर काँग्रेस होती, पहिल्या नंबरवर शिवसेना आणि दुसऱ्या नंबरवर MIM होती.
तुम्हाला असं का वाटतं की आपण नगरपालिकेमध्ये नगरसेवक व्हायला पाहिजे बा?
पण नगरपालिका म्हणजे माझे गल्लीचे विकास नाही कर साहेब. म्हणजे कसं माहिती आहे का, माझ्या गल्लीची जी नाली आहे या गल्लीतून जेव्हा पाऊस आला तो म्हणजे पाणी या नालीतून बंद पडते आणि म्हणजे माझे यांना त्रास होते.
हो.
म्हणजे वार्ड नंबर 10मध्ये माझा एकटाच घर आहे. आता 4-5 घरं झाले समजा आमच्या मुस्लिम समाजाचे, पण इथून असं नाली इथून पाणी जाते आणि बंद पाणी खाली जाते आमच्या घर.
अगोदर जे नगरसेवक झाले वेगवेगळ्या पक्षाचे, काँग्रेसचे असो, शिवसेनेचे असो, कोणाचे असो, तर त्या लोकांनी काही विकास केला नाही का तुमच्या वार्डामध्ये?
हो, हो, त्या लोकांना काही विकास केला नाही साहेब. त्यांचे फक्त काय केले, जसे 2-2 फुटाचे नाल्या बांधल्या आणि 2-2 फुटाच्या नाल्या बांधून काही होत नाही सर. या लोकांचे 2-2 फुटाच्या नाल्या बांधले. आता तुम्हाला मागच्या गल्लीत नेईन तर मागच्या गल्लीत लोकांच्या घरात पाणी घुसते आणि लोकांच्या घरी किडे भरतात. लोकांच्या घरी लग्न असले तर ते लोकांना हे करणं, हे लोक करणं लागतात, लोकांना तिकडं नेणं लागते आणि बंद आमचं म्हणजे
म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीकडून निवडणूक लढणार आहे.
हो.
समजा महाविकास आघाडीनं वेळेवर तुम्हाला तिकीट नाकारलं समजा, म्हणजे जर इच्छुक वाढले पुन्हा त्यामध्ये समजा कदाचित वाढले, वेळेवर तुम्हाला नाकारलं समजा, बा तुम्ही एवढ्या वेळ थांबा, पुढच्या वेळेस देऊ, त्यावेळेस काय करणार?
हा हो, मी अपक्ष राहीन सर, अपक्ष राहीन.
म्हणजे तुमची मानसिकता किंवा आपल्या निवडणूक लढवायची.
हो, बोल राजू.
काय नाव आहे तुमचं?
मी राजू नामदेव नन्नवरे, याच वार्डमध्ये राहतो.
बर. आता हे अनिस भाई उभं राहायची इच्छा त्याने व्यक्त केली, त्यांची इच्छा आहे किंवा
हो, आम्हाला तर वाटते की बाबा याने सेवा आणि आमच्या वार्डाचा विकास होईल.
बर.
दुसरे जे होते आले गेले, काही विकास झालेला नाही. बस मला एवढंच बोलायचं.
तुम्ही राहसाल याच्या पाठीमागं?
बिलकुल बिंदास, कधी पण.
काय नाव आपलं?
यूसुफ ठेकेदार।
अच्छा, क्या बोलेंगे इनके बारे में, अनिस भाई के बारे में क्या लगता है?
अनीस भाई अच्छा आदमी है, लेकिन उनको टिकट मिलना चाहिए।
अच्छा.
हाँ, उनको हम फुल सपोर्ट करेंगे, क्योंकि हमारे गली के अंदर 10-15 साल से बाहर के मेंबर आते, बस उनके काम करते, वो गली का विकास नहीं होता, कुछ नहीं होता। उधर चांगाड़े के खेत के बाजू से एक रास्ता है, कम से कम 20 साल से लोग वहाँ से चिकन में से जाते, पत्थर में से, काटी में से जाते, रोड बना नहीं अभी तक।
अच्छा. अच्छा.
नाले है, कुछ पाइपलाइन की सुविधा नहीं है उधर, अपने टूप कांडिया, लाइट, खंबे की सुविधा नहीं है आगे।
अच्छा.
हम चाहते हैं ये मेंबर को अगर टिकट मिला अनीस शाह को तो हम उनको फुल सपोर्ट करेंगे।
अच्छा, जो अभी तक उम्मीदवार थे नगर सेवक चुन के आए हुए, तो बाहर वार्ड के थे क्या वो?
हाँ हाँ हाँ, बाहर वार्ड के थे ना सर, कोई इमामबाड़ा चौक तो कोई मालीपेट में का। इससे पहले मास्के मेंबर थे तो उन्होंने 20 साल पहले यहाँ पर नाली का काम करा था, तब से वो काम अभी तक कोई काम हुआ नहीं है ये वार्ड के अंदर। ये वार्ड में कोई देखता ना।
अच्छा, ये तुम्हारे वार्ड में रहते समझो, इनको मालूम है सब वार्ड के समझो.
हाँ, ये 9 वार्ड के अंदर इनको सब मालूम आए थे।
सगळं माहिती, माणूस बी चांगला आहे.
हाँ सर, क्योंकि इधर के गली के लोगों को उधर खंबे नहीं है, पाइपलाइन नहीं है, बहुत परेशानी होती है।
ठीक आहे. काय नाव आहे तुमचं?
विष्णू मिसाळ.
बरं बरं. त्यांची इच्छा आहे उभं राहायची.
हो,
कसे वाटतात माणसं?
हो, चांगले माणसं ते.
तुम्ही राहसाल त्याच्या पाठीमागे?
हो.
तर ये मावशी पाठीमागे आहे म्हणजे पाठीमागे राहणार आमचे काम व्हायला पाहिजे. ही पारा मावशी काय माहिती तुम्हाला?
काय नाव आहे तुमचं?
तमीजाबाई. ये जो नालिया है, घरकुल का रोड है, ये हमारे बच्चे रहते उधर, बड़े बड़े नालिया है, उसका कुछ नाली का कोई इंतजाम नहीं और अंधेरे में जाते आते, लाइट नहीं, कुछ नहीं, हमारे बच्चों को उधर घरकुल लगू तो उसका व्यवस्था करके नहीं।
अनिस भाई के बारे में क्या ख्याल है तुम्हारा?
अनिस भाई के बारे में हमारा फुल ख्याल है कि हमारे अनिस भाई को टिकट मिलना.
नहीं तो कैसा टाइम पे फिर तो
नहीं, हम टाइम पे नहीं बोलेंगे, नहीं नहीं, हमारे अनिस भाई को टिकट मिलना.
अच्छा.
हाँ, तिकीट उसको देना.
काय नाव तुमचं?
पारुबाई.
कोणाला उमेदवार आता नगरसेवक कोणाला बनवता तुम्ही?
अनिस.
हा?
अनिस.
नक्की?
हो, भांडू त्याले शेजारी.
हाँ, हे वार्ड को कोई नहीं ना.
बर. बर.
हा.
ते तिकीट भेटायला पाहिजे ना पण.
हो लोक हा, मग भेटेल ना देवाच्या कृपेनं.
भेटेल का?
भेटल मग वा.
तुमचा बी आशीर्वाद लागेल ना?
मग लागेल, आमचा तर आशीर्वाद आता पासून आहे त्याच्या मागं.
नाही तर त्याला पुढं करून तुम्ही लढा, गायब.
नाही नाही. काय लोकांनी केलं, हे निवडून आले लोक, काय नाही केलं साहेब.
आमच्या वार्डामध्ये अजून कोणी या वार्डाचा उमेदवार उभाच नाही राहिला.
हे दोन्ही हात मोडले.
हो.
आणि वार्डातला मेंबर इथून चालला, मत द्यायला मावशी.
हो हो.
मग मावशीचे हात असे होते.
बर.
आणि त्याला काय झालं म्हणाले की मावशी तुमच्या हाताला काय झालं?
हम्म, हम्म.
आ?
हम्म.
तर ते असं असं हा सरळ गेला.
विचारायला पाहिजे ना. बर, तुमचा आशीर्वाद आहे यायला
हे पूर्ण.
ठीक आहे.
काय नाव तुमचं?
आम्ही आमच्या भांडण आमच्या वार्डातलं आम्ही येणार.
मंदा वाठोरे. मंदा वाठोरे, मंदा वाठोरे.
थोडं पिशवी. हा.
मंदा वाठोरे.
बर. काय वाटतंय तुम्हाला, कोणा उभा राहा तुमच्या वार्डात?
आणि जाऊन.
कशामुळे वाटतंय तुम्हाला असं ते
आमची गल्ली बरोबर नाहीच ना, मेंबरच नाही 15 वर्षापासून आम्हाला.
बर.
सगळी घाण येते इकडी तिकडी, सगळे मेंबर म्हणजे बरं नाहीच ना, मेंबरच नाही 15 वर्षापासून आम्हाला.
बर.
सगळी घाण येते इकडी तिकडी, सगळे मेंबर म्हणजे पाहतच नाहीत आम्हाला. आमचे शेजारचे मेंबर आणि भाऊच लागतील आम्हाला. आम्ही त्याला बोलू शकतो.
आणि भाऊ काम करतील असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आमचा पूर्णपणे विश्वास आहे त्याच्यावर.
नाही तर मग निवडून आल्यावर जसे बाकीच्या लोकांनी केलं तसं ते नका.
आम्ही बोलू बी शकतो त्याला. नाही नाही नाही, तसे नाही करू शकत. ते विश्वास आहे, पूर्णपणे विश्वास आहे आमच्याला.
विश्वास आहे तुम्हाला?
शेजारी आहे ना.
बोल माय बोल.
काय नाव आहे तुमचं?
कांताबाई देशमुख.
कांताबाई देशमुख. देशमुख.
देशमुख आहे आम्ही.
काय वाटतंय तुम्हाला, कोण नगरसेवक हो?
आम्हाला हेच करायचा.
आणि होय का?
हो.
नक्की?
आम्हाला नक्की, आमचा आम्हाला त्याचाच पाठिंबा आहे.
बर.
दुसऱ्याचा कोणाचा नाही.
बर.
मेली तरी तेच नेऊन टाकील.
बर.
लेकरू नाही, बाळ नाही.
बर बर.
आम्हाला हेच करायचं.
घरकुलं नाही दिली मेंबर.
काहीच नाही.
अजून बोल. हे येतंय.
क्या नाम है तुम्हारा?
मेरा नाम शकीला, शकीला भी.
क्या बोलते हैं अनिस भाई के बारे में?
फुल फुल.
खड़े रहने का बोलते हो नगर सेवक के लिए?
खड़े रहने का बोलते ना.
लोग रहेंगे पीछे उनके?
पहले से छे.
पहले से है?
देरासे पे गाँव पहले चुन के आया, पण देरासे से गया.
ये बारे से आएंगे?
आएगा.
गली में मेंबर लगेगा ना हमाको.
हाँ, मेंबर.
हमारे गली में मेंबर नहीं ना, हमारे नाले बहुत छूट गई ना.
अच्छा.
हाँ, पहले से भी है ना, अभी भी है, जब तक भी है.
ए, बोल बोल मावशी.
काय नाव आजी?
मा नाव रुक्मिणा नाळे.
बर, ते अनिस भाई म्हणतात नगरसेवकाला उभं राहायचं त्याला.
राहू द्या मग, चांगलं आहे ना.
चांगलं आहे, पण त्याच्या पाठीमागे लोक लागतील ना.
आहे ना, आम्ही इथे येतात ते पण ते.
हा, आहे का?
आहे.
मतदान करसाल त्याला?
हो.
बर बर बर.
बेफिकीर. अजून आमच्या घराकडे कोणी होता मेंबर पाय.
ले रे जैसा.
क्या नाम है तुम्हारा?
राबू भी गफूर शाह मेरा नाम.
अच्छा.
इलेक्शन में लड़ती.
अच्छा.
अनिस के पीछे मैं रहती, इलेक्शन में लड़ती.
अच्छा.
पहले इलेक्शन लड़े हमने, 35 मतों से गिरे हम.
अच्छा.
अपक्ष बोले तो चलता, एमआईएम बोले तो कोई चीज नहीं है.
हाँ हाँ बरोबर है.
है क्या?
नहीं.
जैसा टिकट मिला.
पक्ष कोई भी रहो, आदमी अच्छा होना.
नहीं नहीं नहीं, वो बात नहीं बोली मैं.
हाँ.
पर जैसा एमआईएम बोले तो क्या है, एक पक्षी है ना.
पक्ष है, हाँ, बरोबर.
जैसा उसके पीछे कोई पाठिंबा था क्या?
नहीं, नहीं.
नहीं. आप पंजर आगा तो पंजे के पीछे कौन रहते? गरीब लोग रहते.
गरीब लोग रहते.
धनुष के पीछे कौन रहते? गरीब लोग रहते.
लोग रहते.
पंजे के पीछे कोई रहता क्या? ये पतंग के पीछे?
नहीं, नहीं.
फिर भी हमको 635 मत मिले.
नहीं, 495.
495.
अच्छा.
35 मत कम गिर गए थे.
बहुत कम गिरे फिर वो.
तो उससे फिर हमारे मत चले गए. हमने कभी भी इलेक्शन खेले, सूरज पे खड़े हुए थे हम, जब भी हम 35 मतों से गिरे हुए थे.
अच्छा.
बुडू मेंबर के संग.
ये 35 आंकड़ा तुम्हारे लिए दर्जी नहीं लगता है क्या नहीं?
दार्जिन नहीं हो. कभी भी 35 ही चल जाते हमारे.
ये साल क्या होगा फिर?
ये साल में इंशाल्लाह अल्लाह तुम मदद करेंगे तो आ जाएंगे.
किशोर भाऊ गारोळे हमारे साथ है.
फिर अभी भी आमदार के संगात हम रहे, ऐलान काम करे हमने.
बोलो मैं.
आमदार कोणते?
ये ये अभी आए थे.
सिद्धांत करा.
खरा साहेब.
हाँ.
चुन के आए अभी.
चुन के आए वो. उनके उनके हाथ से दुआ भी करे और सब बात करे हमने.
नाम लियो ना. नाम लो भाऊ सिद्धांत खरात.
सिद्धांत खरात के संगात हमने किशोर भाई गारोड़े, हमने उनके संगत काम करे, हमारे बाल बच्चों को मत डाल लगाए, गली में के पूरे लोगों को मदद करने लगाए और उनके हाथ से नमाजें पढ़े.
गारोड़े. नगर अध्यक्ष के बारे में.
बस.
इनको महाविकास आघाड़ी का टिकट मिलेगा क्या, ऐसा लगता है क्या?
तो अल्लाह है वो, उनकी तरफ की बात है फिर अब.
उन्होंने देने को ना.
उन्होंने देने को ना.
अच्छा आदमी है.
हाँ.
35 वोट से गिर गए हो.
हाँ.
तो अभी चुन के आने का अंदाज है उनका, अगर तुम सब लोग साथ में
तो हम अभी भी हम मेंबर नहीं भी तो हम कहीं भी जाके खड़े रहते.
बरोबर.
कभी किसका दुख भी होंदो, सुख भी होंदो, कुछ भी होंदो, तो हम वहाँ पर जाके विकास करते. हम किसको बुरा नहीं बोले अभी नहीं, इलेक्शन में से गिरे भी ना तो किसको बुरा नहीं बोले हमने, क्योंकि उससे भी ज्यादा हमने मोहब्बत दी उनको.
हाँ, बरोबर है. सही बात.
भाऊ एकदा हे मामा, वाटोरे मामा आहे आणि आमच्या गल्लीचे मुख्य आहे.
पीछे हो जा. पीछे हो जा, हो जा पीछे हो.
आमच्या गल्लीचे मुख्य आहे.
मामा, काय नाव आहे तुमचं?
महादू.
आता तुम्ही इथंच राहता का?
हो, ते काय घरात.
बरं. हे अनिस भाई म्हणतात निवडणुकीत उभं राहायचं ते.
हो.
काय वाटतंय तुम्हाला, राहा का उभं आहे ना?
हो, चांगली गोष्ट आहे.
चांगले माणसं आहे का ते?
हो.
येतात सुखात दुखात कामी येतात का?
चांगले का म्हणजे आता गलीचे आहेत ना.
हा?
आमच्या गलीचे आहेत ना चांगले, म्हणजे आम्हाला सर्व माहिती आहे ना.
सुखा दुखात कामी येतात का?
हो.
हा?
हो.
तुम्ही राहसाल पाठीमागे द्यायच्या?
सवालच नाही.
नक्की का?
हो.
नाही त्याला द्यासाल पुढं करून, काही सांगता येत नसते वेळेवर.
हो ना,
लय लोक येतात सांगायला, मग असं करा, तसं करा, तसं करा.
हो ना.
नाम क्या है तेरा नाम?
अमन शाह.
अच्छा, कौन सी क्लास में है तू?
पहली में.
अच्छा, कौन सी स्कूल है?
राजेश्री.
राजश्री में है क्या?
हाँ.
अच्छा, तेरे पिताजी का नाम क्या है?
अनिशा.
अच्छा, वो नगर पालिका में खड़े रहने वाले हैं, वो चुन के आएंगे क्या वो?
हाँ.
आएंगे चुन के?
हाँ.
अपनी निशानी क्या है?
निशानी क्या है अपनी?
मशाल.
मशाल, ठीक.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.